नमस्कार, RT only YouTube चॅनलवर त्याबद्दल सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी तुम्ही अर्ज केला असेल आणि तुमचं नाव ऑनलाईन कसे चेक करायचं आणि PDF कसे डाउनलोड करायचं, A to Z process आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. बघा, महाराष्ट्रामध्ये धुळे डिस्ट्रिक्टचं जर यादी लागले, ऑनलाईन कसं चेक करायचं, फक्त आपण धुळे जिल्ह्याचंच आपण चेक करू शकतो. बाकी अदर ठिकाणी महाराष्ट्रामध्ये यादी लागली नाही, फक्त धुळेवाल्यांनीच चेक करायचे. त्या PDF download करायचं आणि PDFमध्ये तुमचं नाव बघायचं आहे. तुमचं नाव आलं असेल तर तुम्ही या योजनेसाठी पात्र असाल. सुरुवातीमध्ये काय करायचं, तुमच्या मोबाईलचं क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर तुम्हाला धुळे महानगरपालिका असं टाईप करायचं आहे. हे टाईप केल्यानंतर सर्च या बटनावरती क्लिक करायचं आहे. सर्च केल्यानंतर तुम्हाला अशी वेबसाईट दिसेल, धुळे म्युनिसिपल कॉर्पोरेशन वेबसाईट दिसणार आहे. तर आता तुम्हाला तुमचं PDF download करायचं आहे धुळे डिस्ट्रिक्टचं आणि धुळे डिस्ट्रिक्टचे यादी डाउनलोड करायचे. तर तुम्हाला इथे खाली दिसत असेल बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असं तुम्हाला या ठिकाणी नाव दिसत असेल, या नावावरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण लाभार्थी यादी असं तुम्हाला पेज दिसणार आहे. हे पेज दिसल्यानंतर या ठिकाणी बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना लाभार्थी यादी. तर आपल्याला काय करायचं आहे, खाली क्रॉस करायचं आहे. क्रॉस केल्यानंतर तुम्हाला असं पेज दिसणार या ठिकाणी. आता हे पेज दिसतंय तुम्हाला. आता वार्ड नंबर बघा, वार्ड वाईज मेरिट लावण्यात आले. तुमचं कोणत्या वार्डामध्ये आहेत ते तुमचं वार्ड वाईज तुम्ही PDF download करायचे. हे सर्व PDF दिले, ward 1, ward 2, ward 3, ward 4, ward 5, ward 6 असं दिले. आता कोणत्या वार्डमध्ये तुम्हाला एक PDF download करायचे, या फर्स्ट वॉर्डमध्ये PDF download केल्यानंतर तुमचं नाव चेक करायचं आहे. तुमचं नाव नसेल तर दुसरं वार्डचे यादी डाउनलोड करायची आणि त्या यादीमध्ये तुमचं नाव बघायचं आहे. तुमचं जर नाव आलं तर तुम्ही या योजनेसाठी पात्र असाल. बघा, फक्त धुळेवाल्यांनीच चेक करायचं आहे, बाकी अदर ठिकाणी यादी लागली नाही. पूर्ण महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा यादी धुळ्याचीच लागली, तर धुळेवाल्यांनीच फक्त चेक करायचं आहे आणि तुमचं नाव चेक करायचं आहे. बघा, हे PDF download केल्यानंतर आता तुमचं नाव नसेल या यादीमध्ये, कोणत्याच PDFमध्ये तुमचं नाव नसेल तर तुम्ही तुमचं स्टेटस चेक करायचं आहे. तुम्ही ॲप्लिकेशन अप्लाय केलं होतं आणि तुमचं स्टेटस पेंडिंगमध्ये आहे का किंवा इन रिव्ह्यूमध्ये आहे का किंवा अप्रुव्हल झालं आहे का. बघा, अप्रुव्हल झालं असेल तर काही टेन्शन घेऊ नका.
बघा, तुमचं लॉग इन केल्यानंतर तुम्ही त्या ॲप्सवरती लॉग इन करायचं आणि ज्या मोबाईल नंबरवरून तुम्ही फॉर्म अप्लाय केलं असेल ते लॉग इन करायचं. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला असं पेज दिसणार आहे. या ठिकाणी बघा, इन्फॉर्मेशन कोणतीही कारवाई आवश्यकता नाही. या ठिकाणी बघा, Disapproval can edit and resubmit. आता या ठिकाणी काय म्हटलं आहे, तुमचं ॲप्लिकेशनमध्ये काही त्रुटी असेल तर तुम्ही काय करायचं आहे, can edit, edit या बटनावरती, एडिट आपण कसं करायचं ते मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं. तर आपण एडिट या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि आपलं ॲप्लिकेशन चेक करायचं, रिचेक करायचं आणि काही मिस्टेक असेल ते दुरुस्त करायचं आणि रिसबमिट करून द्यायचं ॲप्लिकेशन. किंवा तुमचं पेंडिंगमध्ये असेल किंवा इन रिव्ह्यूमध्ये असेल तर बघा, तुमचं ॲप्लिकेशन रिजेक्ट झालं असेल तर तुम्हाला असं ऑप्शन येणार आहे, रिजेक्टेड ॲप्लिकेशन असं येणार आहे आणि नाकारले अर्ज. आता या ठिकाणी तुमचा अर्ज इन रिव्ह्यूमध्ये असेल, बघा असं स्टेटस दिसणार आहे तुम्हाला. आता या ठिकाणी बघा, हे ॲप्लिकेशन मी अप्लाय केलं आहे. आता या ठिकाणी स्टेटस दिसत असेल तुम्हाला, स्टेटस पेंडिंग. या ठिकाणी स्टेटस पेंडिंगमध्ये आहेत. बघा, या ठिकाणी तुमचं ॲप्लिकेशन पेंडिंगमध्ये आहे अजून आणि इन रिव्ह्यूमध्ये जर आलं तर सेकंड बघा, स्टेटस इन रिव्ह्यू, कारण तुमचं ॲप्लिकेशन पुढे पाठवण्यात आले, इन रिव्ह्यूमध्ये आहे आणखी. आणि काही टेन्शन घ्यायचं नाही. पेंडिंगमध्ये असेल तर तुम्ही चेक करायचं आहे तुमचं ॲप्लिकेशन काय मिस्टेक असेल आणि पेंडिंगला काय आहे ते सर्व डिटेल तुम्हाला दिसणार आहे. इन रिव्ह्यूमध्ये असेल तर काही टेन्शन घ्यायचं नाही आणि तुमचं ॲप्लिकेशन प्रोसेसमध्ये आहे. आणि ॲप्रुव्हल झालं असेल, तुमचं ॲप्रुव्हल स्टेटस दिसलं तुमच्या ॲप्लिकेशनमध्ये तुमचं फॉर्म ॲप्रुव्हल असं नाव आलं तर तुम्ही टेन्शन घेऊ नका. बघा, असं जर स्टेटस दिसलं तुमच्या तुम्ही तुमचं अर्जामध्ये जर पाहिलं तर तुम्हाला स्टेटस असं दिसलं, स्टेटस अप्रुव्हल असं दिसलं तर काही टेन्शन घेऊ नका. तुमचं ॲप्लिकेशन फायनली अप्रुव्हल झालं आहे आणि तुम्ही या योजनेसाठी पात्र असाल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अशीच नवनवीन अपडेट तुम्हाला मिळत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र. बघा मित्रांनो, फक्त धुळे जिल्ह्याची यादी लागली आहे, फक्त धुळेवाल्यांनी चेक करायचं यादी कसं चेक करायचं ऑनलाईन आणि कसं PDF download करायचं आणि तुमचं नाव कसं चेक करायचं. तुमचं नाव असेल तर तुम्ही पात्र असाल या योजनेसाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.